नमस्कार, S news महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. S news महाराष्ट्र चॅनलचा बूम लोकार्पण सोहळा दिमाखात साजरा. दिघा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, विष्णुनगर, दिघा येथे S news महाराष्ट्र या चॅनलचा बूम लोकार्पण सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम महापुरुष यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वेगवेगळ्या चॅनलचे संपादक, पत्रकार, ज्येष्ठ मार्गदर्शक, महिला, लहान बालक, बालिका, विविध राजकीय पक्षातील नेते, मित्रमंडळींचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बूम लोकार्पण सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी S news महाराष्ट्राचे नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी रवी पी ढवळे सर यांचे व S news महाराष्ट्र चॅनलला सर्व मान्यवरांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. S news महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
आज S news महाराष्ट्र या लोकार्पण सोहळ्यामध्ये आपण सर्वजण जमलो आहोत. पत्रकार रवी P Dhawale sir, S news Maharashtra यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मला वाटतं की आपल्याजवळ भरपूर असे न्यूज चॅनल आहेत. हक्काचा न्यूज चॅनल म्हणजे आपला S news महाराष्ट्र किंवा हक्काचा न्यूज चॅनल म्हणजे आपली बातमी लावणारा न्यूज चॅनल म्हणजे तो आपल्या हक्काचा न्यूज चॅनल. आपण बघतो की प्रत्येकाच्या घरी न्यूज हे बघितलंच जातं, पण आपल्या हक्काचं जे जे लावायला पाहिजे, आपला माहिती झालं पाहिजे, ते अजिबात आपल्याला भेटत नाही. आपल्यावर जो अन्याय होतो तो अन्याय अजिबात दाखवला जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पकडा तुम्ही, अख्ख्या भारतामध्ये पकडा, जो अन्याय होतो तो इथला इथंच दबून किंवा इथल्या इथंच रुजला जातो. पण तो अन्याय आपल्याला जर सर्वांना दाखवून किंवा त्यावर न्याय मिळवायचा असेल तर अशा न्यूज चॅनलला सपोर्ट केलं पाहिजे. एवढंच मी बोलेल. जय भीम, जय संविधान.